मित्रांनो, थांबा, पुढचं दृश्य तुमचा श्वास अडकवणार आहे, कारण असं दृश्य आयुष्यात एकदाच दिसतं. कॅमेरा हातात घेतलेला माणूस धडधडत्या हृदयानं पुढे जातो. रस्ता शांत, पण पुढच्या क्षणी संपूर्ण जंगलाचा किंग त्याच्यासमोर येऊन उभा असतो. एक हद्दपुष्ट बंगाल वाघ, जोरदार, रौबदार की त्याची एक नजरसुद्धा अंगावर काटा आणून जाते. रस्ता सुरू आहे, वाहन जात आहेत, पण अचानक सर्व काही थांबतं. काही बाईकस्वार, दूरवरून काही लोक, सगळे फक्त एकच गोष्ट पाहतायत, निसर्गाचा सम्राट हळूहळू निवांत रस्ता ओलांडताना. कॅमेरा चालवणारा व्यक्ती पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, पण तसेच वाघाची नजर देखील त्याच्यावर पडते. क्षणभर संपूर्ण वातावरणात मृत पावलांची शांतता पसरते. वाघ दात दाखवतो, जणू सांगतो, भाई, जास्त जवळ आला तर या जंगलात गायब व्हाल. त्याचा एक एक पाऊल, जमिनीवरचा भार आणि त्याच्या शरीरातून निघणारी ताकद, कोणाची पुढे जाण्याची हिंमतच होत नाही. 34 सेकंदाचा हा क्लिप, पण थरार मात्र जंगलात एकटं उभं राहिल्यासारखा. हा viral झालेला व्हिडिओ शेअर झाला आहे the pigeon या एक्स अकाउंटवरून. आतापर्यंत 23 लाख लोकांनी पाहिले, हजारो लाईक्स आलेत, शेकडो कमेंट्स आलेत. लोक फक्त एकच म्हणतायत, अशा क्षणासाठी कॅमेरा बनवला गेलाय. हा व्हिडिओ सर्वात आधी पोस्ट झाला जंगल बॉय ॲश नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून. आणि माहिती आहे का, भारतामध्ये नोंदवलेला सर्वात मोठा बंगाल वाघ 389 किलो होता. वाघ म्हणजे रोब, ताकद, सौंदर्य आणि जंगलाचं संतुलन राखणारा राजा. शेवटी वाघ रस्त्याच्या त्या टोकाला पोहोचतो, एक शेवटची नजर टाकतो आणि दाट जंगलात अदृश्य होतो, जणू थ्रिलर चित्रपटाचा शेवट करणारा नायक. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.